हर हर महादेव श्री स्वामी समर्थ नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारच्या उपवासाविषयी व्रताविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत जसं की श्रावण महिन्यामध्ये उपवास करताना महिलांनी केस धुवावेत का किंवा मासिक धर्म सुतक असल्यास हे व्रत उपवास कसे करावे उपवास करताना आपण कोणत्या नियमांचं पालन करावं कोणत्या चुका उपवास करताना आपल्याला चुकूनही करायचा नाही उपवास कसा करावा याबद्दल थोडक्यात माहिती शिवाय या व्रताची संपू पूर्ण नियम तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत कारण की आपण कोणतंही व्रत उपवास करत असताना त्याबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला असणं अति गरजेचं आहे तेव्हाच त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा चॅनलवर नवीन असाल पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिपवित्र असा महिना मानलेला आहे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि भगवान भोलेनाथांची पूजा करतात असं मानलं जातं की श्रावणी सोमवारचं व्रत उपवास पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात तर हे व्रत कोणी करावं तर हे व्रत अगदी कोणीही करू शकतं अगदी महिला पुरुष किंवा कुमारिका देखील हे व्रत करतात तर महिला ह्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व अखंड सौभाग्य साठी हे व्रत करतात तर ज्या कुमारिका आहे तर ते इच्छित वर म्हणजे आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे श्रावणी सोमवारचा उपवास करत असतात श्रावणी सोमवारचं व्रत केल्याने कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होते यंदा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून म्हणजे सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होत आहे तर यावर्षी श्रावण सोमवारचा विलक्षण असा योगायोग आलेला आहे पहिल्याच दिवशी घडला आहे तसेच मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिना संपणार आहे यावर्षी भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेले एकूण पाच सोमवार आपल्याला मिळालेले आहेत जर तुम्ही पहिल्यांदा श्रावण सोमवार व्रत करत असाल तर या नियमांचं पालन मला आवर्जून करायचं आहे श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत नियम पालन करणं तुम्हाला शक्य नसलं तर काही सोप्या विधीद्वारे देखील पुण्य कमवता येतं या व्रताला संकल्पाची गरज नाही तुम्ही संकल्प न करता देखील हे व्रत करू शकता प्रत्येक सोमवारी महादेवाचं ध्यान करायचं आहे व्रत ठेवायचं आहे संध्याकाळी व्रताचं पारायण करायचं आहे तर दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी हे उपवास सोडायचा आहे एका जागी बसून सात्विक भोजन आपल्याला खायचं आहे उपवास कसा करावा याबद्दलचाही सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे पाहिला नसेल तर नक्कीच पहा तर दिवसभरामध्ये तुम्ही फळाचं सेवन करू शकता या उपवासामध्ये अन्नाचं सेवन केलं जात नाही उपवास सोडण्यापूर्वी डबल एकदा म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये उपवास सोडायच्या अगोदर देखील महादेवाला कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे तामसिक आहाराचा त्याग करायचा या दिवशी संध्याकाळी देखील तुम्ही सात्विकच अन्न खायचं आहे तामसिक आहार खायचा नाही त्यामध्ये टोमॅटो वांगी देखील या दिवशी खाणं टाळायचं आहे श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे प्रत्येक सोमवारी महादेवाला तुम्ही अभिषेक करायचा आहे नियमित पूजा करायची आहे तर क सर्वात आधी गणपती बाप्पांची पूजा करायची त्यानंतर महादेवाची तर हेच क्रम ठेवायचा सर्वात आधी गणपती मग महादेव नंतर दुर्गा देवी किंवा घरामध्ये मा अन्नपूर्णा माता असेल तर त्यान त्या मातेची पूजा करायची त्यानंतर भगवान विष्णू आणि इतर देवतांची पूजा करायची श्रावणामध्ये तुम्ही ओम नम शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे प्रत्येक सोमवारी तुम्हाला ओम नम शिवाय या मंत्राचा तीन सात किंवा अकरा माळी आपल्याला जप करायचा आहे शिवलिंगावरती अभिषेक करत असताना कच्च्या दुधाचा वापर करावा तापवलेलं दूध किंवा पाकिटातलं दूध शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही त्याऐवजी तुम्ही फक्त तांब्या भरून पाणी शिवलिंगावरती अर्पण केलं तरी देखील तुम्हाला पुण्य फळ मिळणार आहे शिवलिंगावरती कधीही कुंकू हळद सिंदूर अशा सौभाग्यवर्धक वस्तू अर्पण करायच्या नाहीत त्यानंतर सोमवारचं व्रत करणाऱ्या लोकांनी सात्विक अन्नच खायचं आहे या दिवशी दुधाचा अनादर देखील करायचा नाही कोणाचा अपमान देखील करायचं नाही अंगाला तेल देखील लावू नये प्राण्यांचा छळ करायचं नाही भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुळस किंवा केतकीचा फुलांचा वापर करायचं नाही भगवान शिवशंकर फुल पांढर फुलच अर्पण करायचं शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्र हे तुटकं अर्पण करायचं नाही बेलपत्र अर्पण करत असताना ते उलट अर्पण करायचं गुळगुळीत भाग हा शिवलिंगावरती येईल अशा प्रकारे बेलपत्र अर्पण करायचं बेलपत्र अर्पण करत असताना त्याच्या कडेला जी गाठ असते देटाला ती गाठ आपल्याला तोडायची आहे त्यानंतरच आपल्याला ते बेलपत्र अर्पण करायचं आहे श्रावणामध्ये शिवलिंगावर विविध वस्तूंचा वापर करून अभिषेक केला जातो तर अभिषेक करत असताना तुम्ही कशानेही अभिषेक केला तर सर्वात शेवटी तुम्हाला पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे कशानेही अभिषेक करायच्या अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे परत तुम्ही ज्या वस्तूनी अभिषेक करणार आहात त्या वस्तूने अभिषेक करायचा आणि पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा त्यावेळेसच तो अभिषेक जो असतो तर तो पूर्ण होतो भगवान शंकरांची एकट्याने पूजा करायची नाही भगवान शंकरांची पूजा करत असताना माता पार्वतीची आणि त्यांच्या कुटुंब्यासोबत पूजा केली जाते म्हणजे गणपती बाप्पांची देखील पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे शिवलिंगावरती अभिषेक करत असताना जलाने जरी तुम्ही अभिषेक करत असला तर घाईने अभिषेक करायचं नाही अगदी आपल्याला शांतधार शिवलिंगावरती व्हायची आहे अतिशय शांतपणे आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचे तर बघा आपण गणपती बाप्पांना किंवा इतर देवतांना अभिषेक केल्यानंतर ते तीर्थ पित असतो परंतु भगवान शिवांना अर्पण केलेलं जी नैवेद्य याशिवाय जे काही ती तीर्थ म्हणून जे अभिषेक केलेलं पाणी आपण पितो तर ते पाणी पित नाही तर हा देखील नियम तुम्ही नक्की नक्कीच पाळू शकता याशिवाय आपण शिवपुरा शिवपुराणानुसार तुम्ही शिवमंदिरामध्ये जर जाल तर शिवांची पूजा करत असताना त्यांच्या मंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घालू नये अर्धी प्रदक्षिणा घालायची आणि तिथून माघारी यायचं आहे शिवपूजा किंवा सोमवारचे व्रत उपवास करत असाल तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं से, शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करावा त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायचे आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडावे या दिवशी घर हे अतिशय स्वच्छ असावं स्वच्छता घरामध्ये राखली पाहिजे या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करावे पांढरे वस्त्र तुम्हाला परिधान करायचं नसेल तर या दिवशी तुम्हाला काळ्या किंवा निळ्या रंगाचे कपडे चुकून देखील घालायचे नाहीत याशिवाय जे काही फेंट कलरचे म्हणजे हलक्या रंगाचे जे कपडे आहेत ते तुम्हाला परिधान करायचे आहेत श्रावणामध्ये शिवपूजा करत असताना हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या घालाव्यात बांगड्या घालत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये चढती बांगडी घालावी म्हणजे तुम्ही एका हातामध्ये सहा घातल्या असेल तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालाव्या बांगड्या घालत असताना पिचकी बांगडी कधीही घालू नये म्हणजे फुटलेली बांगडी पिचकलेली बांगडी लगेच काढून टाकावी त्यामुळे घरामध्ये आर्थिक संकट येतं आणि त्याशिवाय तुम्ही प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या या दिवशी चुकूनही घालू नका हिरव्या काचेच्या बांगड्या घालण्याला श्रावणामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे शिवलिंगावरती दूध धोत्रा पांढरी फुले बेलपत्र चंदन दही मध तूप आणि साखर अर्पण करावे श्रावण महिन्यात किंवा श्रावण सोमवारी चुकून देखील मांसाहार करू नये या दिवशी कांदा आणि लसूणपासून देखील दूर राहायचं आहे कांदा लसूण वापरलेले पदार्थ या दिवशी आपण खायचे नाहीत किंवा संध्याकाळी उपवास सोडताना त्या पदार्थामध्ये कांदा लसणाचा वापर करू नये शिवलिंगावरती नारळ पाणी देखील अर्पण करू नये किंवा त्याचं सेवन देखील करू नये शिवपूजा करत असताना शिवलिंगाचा जो निमुळता भाग असतो म्हणजे तो टोकासारखा भाग असतो त्याचं तोंड हे वित्त उत्तर दिशेला असा व भाग उत्तर दिशेला करून आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे भगवान विष्णूंना शंख हा अतिप्रिय आहे परंतु भगवान शिवांच्या भलेनाथांच्या पूजेमध्ये शंख वापरायचं नाही किंवा शंखाने स्नान देखील आपल्याला या दिवशी महादेवाला अर्पण करायचं नाही सोमवारचा उपवास करत असताना मिठाचं सेवन करू नये तुम्हाला मीठ खायचं असेल तर सैंदव्य मीठ म्हणजे उपवासाचं मीठ मिळतं ते थोडंसं गुलाबी रंगाचं असतं ते मीठ उपवासामध्ये वापरलं तर चालेल या दिवशी तुम्हाला भगर म्हणजे जे वरीचे तांदूळ आहेत तर याचे पदार्थ चुकून देखील खायचे नाहीत कारण की सोमवारच्या उपवासाला भगर चालत नाही वैवाहिक जीवनातील समस्या दूर करण्यासाठी पाण्यामध्ये थोडंसं कंग केशर मिक्स करून ते शिवलिंगाला अर्पण करावे यासोबतच सोमवारी आपण तांदळामध्ये काळं तीळ मिसळून दान करावे या उपायाने पितृदोषाचा प्रभाव देखील कमी होतो शिवलिंगावर दुधात पाणी मिसळून अर्पण करा असं केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि धनाची आवक वाढते सोमवारचे उपवास करत असताना तुम्हाला एखाद्या सोमवारी मासिक धर्म आल्यास तो सोमवार तुम्हाला शिवांची पूजा करायची नाही फक्त उपवास करायचा आहे मनामध्ये आपल्याला शिवमंत्राचा जप करायचं आहे आपले होठ हलवून ओटातून उच्चार काढून शिव शिवमंत्र जपायचा नाही मनातल्या मनात शिवमंत्र जपायचा त्यानंतर सुतक असेल तर तुम्ही पूजा करू शकत नाही उपवास केला तर चालेल विटाळ जर असेल तर तुम्ही पूजा व उपवास करणं टाळावं शिवपूजा करत असताना तुम्ही तांदूळ किंवा कापसाचं वस्त्र जर अर्पण करत असाल तर ते रंगीत नसावं म्हणजे त्याला हळदी कुंकू न लावलेलं पांढरं वस्त्र व पांढरे तांदूळ भगवान शिवांना अर्पण करायचे आहेत भगवान शिवांची पूजा करत असताना माता पार्वतीचीही पूजा करायची माता पार्वतीला सौभाग्यवान अर्पण करायचं किंवा या दिवशी तुम्ही माता पार्वतीची ओटी देखील भरू शकता तर आता मी तुम्हाला श्रावणामध्ये महिलांनी सोमवारी केस का धुवू नये याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगते श्रावणामधील प्रत्येक दिवस हा खासच मानला जातो तरी देखील श्रावण सोमवारचं महत्त्व हे अधिकच आहे अशा वेळी केलेल्या उपासनाचे पूर्ण फळ मिळावे असं वाटत असेल तर स्त्रियांनी काही चुका टाळायला हवेत असं मानलं जातं की सोमवारी केस धुतल्याने घरावर आर्थिक भार वाढतो तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती खालावते म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातील सोमवारी स्त्रियांनी केस धुण टाळलं पाहिजे तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये त्यामुळे तुमच्या कुंडली दोष निर्माण होऊ शकतो ज्यांना भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुवू नये कर्जबाजारी होतो असं म्हटलं जातं मग राहिला मंगळवार शुक्रवार आणि रविवार हे तिन्ही वार न्याण्यासाठी म्हणजे डोक्यावर आंघोळ करण्यासाठी योग्य मानली जातात रविवारी सुट्टीचा जा दिवस असतो म्हणून निवांत आंघोळ करत केसावरून अंघोळ केली जाते तसेच मंगळ मंगळवार आणि शुक्रवार हे देवी लक्ष्मीचे वार असल्याने त्या दिवशी केस धुतल्याने स्वच्छतापूर्वक देवी लक्ष्मीची पूजा केल्यास ती प्रसन्न होते सोमवार बुधवार गुरुवार या दिवशी उपास सण उत्सव आल्यास केस धुणं लाभदायी ठरतं का तर नाही शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतंही असलं ते दिवस निश्चितच मानले जातात अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या आला असेल तर केस धुणं अनिवार्य ठरतं त्या दिवशी तुम्ही केस धुवू शकता मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर तुम्ही केस धुवू शकता परंतु शिवपूजा करणं टाळावं कारण की चौथ्या आणि पाचव्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन त्यानंतरच कोणतीही पूजा केली जाते तर त्यासाठी देखील ह्या नियम तुम्हाला पाळायला हवा एरवी पाळलेल्या नियमांचा लाभ स्त्रियांना आणि पर्यायाने त्यांच्या कुटुंबालाच होतो तर हे सगळे नियम स्त्रियांनाच का तर नियम अटी बंधने आल्यावर स्त्रियांना या गोष्टीचा जाच वाटू लागतो आणि त्या बंडखोरी करण्यास धजावतात मात्र धर्मशास्त्रामध्ये दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक यावर विचार केला आणि विश्वास ठेवून पालन केलं तर त्याचा लाभ इतरांना नाही तर स्त्रियांनाच होईल हे नक्की स्त्रीला दुहिता म्हटलं जातं म्हणजे काय तर दोन्ही घराचं हित पाहणारी दोन्ही घरं अर्थात सासर आणि माहेर ती जेवढ्या आपुलकीने घरच्यासाठी करते तेवढी आपुलकी तिला घरच्याकडून मिळतेच असे नाही तरी देखील आत्मी ती आत्मीयतेने घर सांधून ठेवते ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन करू शकते अर्थात बदल घडवण्याची जी क्षमता असते ती एका स्त्रीमध्ये एका महिलेमध्ये असते म्हणून अनेक व्रत नियम उपास हे स्त्रियांना सांगितलेले आहेत कारण की परिवर्तनाची सुरुवात ही तिच्यापासूनच होते केस धुणे हा स्वच्छतेचा एक भाग असला तरी वरचेवर केस धुणे ही अलीकडे टेन्शन झाले आहे सतत मोकळ्या केसात अडकलेले हा संसाराला हातभार कधी लावणार हा विचार काल्यभाव वाटत असला तरी देखील शास्त्रकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे रवी मंगळ शुक्र असा एक दिवसा आड केस धुण्याची दिलेली मोकळी स्त्री आरोग्याचा विचार समोर ठेवून देखील केलेली आहे पुरुषांच्या तुलने स्त्रियांचं केस हे मोठे असल्याने त्यांची निगा राखण्यासाठी तीन दिवस पुरेसे आहेत वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत बिघडतो केस गळतात वाढखुंड केसांची चांगली तेल मालिश मिळावी या दृष्टीने देखील या दिवसांची आखणी केलेली आहे परंतु मनुष्य स्वभाव पाहता सरळ सांगितलेल्या गोष्टी त्यांना पचनी पडत नाहीत अशा धर्मशास्त्राचा आधार घेऊन काही गोष्टी सांगितल्या जातात धर्मशास्त्र म्हटल्यानंतर कोण प्रश्न उपस्थितीत न करता नियमांचं काटेकोरपणे पालन करतात म्हणून काही बाबतीत नियमांच्या चौकटी धर्मशास्त्राने आखो आखून दिलेल्या आहेत या गोष्टीचा विचार करता स्त्री आरोग्याचा विचार करता श्रावणी सोमवारी नटण्या मुरडण्यात वेळ न दडवता ईश्वर सेवेत ती वेळ व्यतीत करावी हे या नियमांचं सार आहे असं देखील म्हटलं जाईल तर आजच्या व्हिडिओमध्ये मा बरीचशी माहिती त्यासोबतच केस का धुऊ नये याबद्दल देखील सविस्तर माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे व्हिडिओ कसा वाटला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक करा छान वाटला असेल तर कमेंट करून सांगा कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत तो पर्यंत हर हर महादेव